आणि त्याची त्याच्यामध्ये काही तुम्हाला प्रतिबिंब दिसतंय का आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि काही मंत्री त्यांच्या त्यांच्या मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये जेव्हा मोठ्या मोठ्या गुंडांना भेटतात गुंड फोटो काढतात असताना फोटो काढले जातात रील केले जातात कुठल्याही मंत्र्याकडे जायच्या आधी पोलीसची एक यंत्रणा असते कोण कोण आहे कोण कुठल्या बॅकग्राऊंडचा याचा एक अभ्यास केला जातो ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा अशा गुंडांना जेव्हा जवळ केलं जातं फोटो बाहेर घेतले जातात बाहेर पाठवले जातात त्याच्यावरनं एक संदेश नेते काय देत आहेत की गुंडागर्दीला आम्हाला पाठिंबा आमचा पाठिंबा आहे आणि लोकसभा विधानसभा आणि गुंडांचा वापर करू आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर काही आमदारांना एक अहंकार येत असावा राहिला प्रश्न सुनील शेळखेंचा ज्या भूमीतून ते येतात ते एक स्वाभिमानी भूमी आहे पवित्र भूमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं लोकप्रतिनिधित्व करत असताना एवढा अहंकार तुमच्यामध्ये येतो की तुम्ही आ, एका मोठ्या नेत्यावर एका अनुभवी नेत्यांवर तिथं एवढ्या खालच्या लावलला जाऊन बोलता तिथली स्वाभिमान लोक हे काय सहन करणार नाहीत पण कसं आहे की तिथली परिस्थिती राजकीय परिस्थितीचा अभ्यास करता की जे बाळा बिगडे आहेत त्यांना तिकीट मिळणार नाही भाजपकडनं अशी एक चर्चा तिथं असल्यामुळे सुनील शेळकेंना ती माहिती असावी सुनील शेखेंचे जे दुसरे विरोधक होते त्यांचं मर्डर तिथं झालेलं आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये आमचा कुणीच विरोधक नाही या जेव्हा परिस्थिती येते तेव्हा अहंकार वाढतो आणि तोच अहंकार त्यांच्या बोलण्यावरून आज तिथं जाणवला त्याच्याचबरोबर काही आमदार आहेत जे अजितदादांच्या पाठीतले बारा ते तेरा जे म्हणतायत की आपण बी जे पीच्या तिथं लढू विधानसभा आणि काही आमदार आहेत की ते भाजप आणि त्यांची ज्या पद्धतीची वागणूक दादांना पार्टीला देत आहे जिथं पंधरा खासदार की मिळायला पाहिजे होते तिथं तीन मिळत आहेत आणि मग ह्या सगळ्या गोष्टी बघून आजच लोकसभेला एवढं दाबलं जाईल विधानसभेला तर आपल्याला मोजणारच नाही बाईस तेवीस आमदार आहेत जे परत साहेबांकडे यायला इच्छुक आहेत आणि हे जे सुनील शेळके आहेत ते भाजपमध्ये होते पूर्वी साहेबांबरोबर आले दादांबरोबर आता गेले भाजपची प्रवृत्ती अहंकार त्याच्यामध्ये आता दिसायला लागलेला आहे ते त्या बाराच्या यादीत ज्यांना भाजपच्या तिकीटावर लढायचंय म्हणून तिथं कोणालाच ते घाबरत नाही कोणाला ते गृहित धरत नाही साहेबांच्या बद्दलच एवढ्या लेवलला बोलत असतील तर सामान्य लोकांबद्दल ते काय बोलणार बारामती पण बारामतीमध्ये पण अशाच पद्धतीच्या तक्रारी येत आहेत दमबाजी किंवा कार्यक्रमांना लोकांना जाऊ नका अशा सुरू कशा आहे ना बारामतीमध्ये काही असे लोकल नेते आहेत ज्यांना सामान्य लोक मलिदा गँग म्हणतात मलिदा गँग गँग का म्हणतात हे मला सांगता येणार नाही पण तिथे असल्या लोकांना ते धमकवतात मग काही लोकांना नोकरीवरून काढ काढतात आणि हे झालं आहे त्याचे पुरावे आहे मग असं जर तिथं केलं जात असेल तर मग कुठंतरी तुम्ही येत्या काळामध्ये भूत ताब्यात घेऊ शकता तुम्ही पोलिसांचा वापर करू शकता गुंडांचा वापर करू शकता आणि ज्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं आहे फक्त ते आज साहेबांबरोबर आहे बरोबर विचारा विचाराबरोबर म्हणून तुम्ही त्यांना धमकावला दहा दहा वर्षापूर्वी तुम्हाला जी तुम्ही जर त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष जी मदत केली असेल ती तुम्ही त्यांना बोलून दाखवता आणि मदत करताना काय तुम्ही कुठल्या हेतूतून केली होती असं केलं होतं का ना ना की नाही मतदान झालंच पाहिजे मग हे न असता आता बरेच जे का मलिता गँगवाले जे खालचे छोटे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते कुठंतरी धमकावत पण शेवटी कितीही धमकावले तरी महाराष्ट्र लोक स्वाभिमानी ते उत्तर जेव्हा द्यायचं असेल ते योग्य पद्धतीने देतात अजित पवारांत त्यांना पाठबुळा आहे किंवा पाठिंबा आहे माझं एकच मत आहे की जेव्हा नेते गुंडांबरोबर फोटो काढतात ते रील प्रसिद्ध होती ते गुंड पुण्यातले असताना पालकमंत्र्यांचं नाही तर तिथे असताना सीपींचं ऐकत नाहीत वातावरण कलुषित करतात मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ही स्टाईल दादांची नव्हती दादा कधी गुंडांना जवळ करत नव्हते पण आज हे गुंड ज्यांनी मर्डर केले अशांना जर ते जवळ करत असतील नाही तर त्यांच्या वेगळ्या वेगळ्या कारवाई आहेत त्यांच्या नातेवाईकांना ते जवळ करतात आणि मग त्याचा वापर हे गुंड तर त्या त्या जसं पुणे शहरामध्ये जसं मतदारसंघामध्ये ते जर करत असतील तर मग दादा बदललेत असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल तिथे असणारे जे माझे आमदार आहेत त्यांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे व्हिडिओ दाखवलेला आहे असे अनेक पदाधिकारी आहेत ते सुद्धा आता बोलायला लागलेले आहेत की मला धमकी दिली गेली होती त्यामुळे तिथे असणारे जे काही प्रवक्ते लोकल नेते ते त्याबद्दलचं जास्त स्पष्टीकरण देऊ शकतील व्हिडिओ ऑडिओ जे काय द्यायचं ते तुमचं देऊ शकतील त्यामुळे तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला त्या बाबतीतलं इम्पोर्ट नक्कीच मिळेल आता गेले काही दिवसांपासून शिरूर लोकसभेमध्ये अनेक स सभेचं सत्र सुरू आहे दिलीप मुळेसे पाटलांना कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागलं आहे अनेक ठिकाणी त्यांच्या सभेमध्ये शरद पवार जिंदाबादच्या घोषणा होतात जिंदाबादच्या घोषणा होतात लोकांची भूमिका आहे लोकं तिथं आली होती पण बरेचसे लोक साहेबांना मांडणारे होते फक्त हे काय बोलतात हे कुठेतरी बघत होते त्यामुळे तिथं आता लोकांची भावना लोकांचं मत हे आपलं लोकसभेमध्ये नाही तर विधानसभेमध्ये तिथं दिसेल आणि काही प्रमाणात काही नेते हे स्वतः इच्छुक नसतील घरातल्या काही लोकांना पुढे आणतील ते सुद्धा आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल पण लोकांना गृहित धरणं हे कोणासाठीही योग्य नाही लोकांना विश्वासच घेणं हे महत्त्वाचं आहे आणि ह्या नेत्यांनी स्वहितासाठी सत्तेत गेल्यामुळे विचाराला सोडून त्यामुळे लोकांना गृहित ते जर आज धरत असतील तर लोक त्यांना उत्तर लोकसभेत आणि विधानसभेमध्ये लोकशाही मार्गाने देतील सुनील शेळगेरोबर ते बोलले फक्त नाही तर एका वृत्तीबद्दल ते बोललेले आहेत पुढे शहर घ्या बारामती घ्या मावळ घ्या इतरही बऱ्याच ठिकाणी आंबेगाव घ्या सगळीकडेच तिथं असणारे नेते आमदार ते तिथे असणारे जे कार्यकर्ते जे साहेबांच्या बाजूली पुरोगामी विचाराच्या बाजूली शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबाबून बोलतात त्यांच्यावर दमदाटी केली जाते काही लोकांना नोकरीवरनं काढलं जातं आणि ती जी वृत्ती आहे ती योग्य नाही लोकशाहीमध्ये आणि त्या हेतूतूनच पवारसाहेबांनी तिथं लोकांच्या बाजूला आणि खास करून सामान्य कार्यकर्त्यांच्या बाजूली जे अहंकारी नेते आहेत त्यां त्यांना एक धमकी दिली असं काय बोलायला हरकत नाही ही वृत्ती सुनील शेळक्यांकडे कुठून आली असं तुम्हाला वाटतं कारण आता स्वभाव तुम्ही बोलतो